शंका पोलिसांवर वाढत आहे आणि त्यांनीच हत्या करून मुद्दामून पुरावे नष्ट करून तो तिथं हजर झालेला आहे असे आम्हाला वाटते.
तिची डेथ झाल्यानंतर तिचं पोस्टमॉर्टम करण्यासाठी पाच सहा तास वेळ का लावण्यात गेला? जसं त्यांनी म्हटलं की पंधरा दिवसापूर्वी प्रपोज केलं, तर आमच्या घरच्यांचा नंबर त्यांच्याकडे होता ना. म्हणजे त्या गेल्यानंतर त्या प्रूव्ह करू शकत नाहीत आणि कोणाला माहिती नाही म्हणून त्यांनी गेल्यानंतर त्यांच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवणं हे बिलकुल योग्य नाही. ते स्वतः एक महिला असून दुसऱ्या महिलेच्या चारित्र्यावर असे शिंतोडे उडवणं हे कितपत योग्य आहे?
म्हणजे हत्याच आहे तिची, म्हणजे हत्याच आहे तिची, म्हणजे हत्याच आहे तिची. पाच पथकं वेगवेगळ्या बाजूला पाठवले, पंढरपूरला लोकेशन सापडलं म्हटले, मग एवढं फिरून असताना बरोबर मुख्यमंत्री येणार त्याच्या अगोदरच्या दिवशीच कसं काय आले?
मित्रांनो नमस्कार. डॉक्टर संपदा मुंडे यांनी आत्महत्या केली. ती जी आत्महत्या त्यांनी केलेली आहे त्याला दोन बाजू आहेत, परंतु या दोन्ही बाजूंचा विचार न होता एकच बाजू समोर आणली जात आहे. परंतु जोपर्यंत या दोन्ही बाजूंचा विचार केला जाणार नाही तोपर्यंत त्यांना योग्य प्रकारे न्याय मिळणार नाही. आणि म्हणून या दोन्ही बाजू जोपर्यंत आपण समजून घेणार नाही तोपर्यंत डॉक्टर संपदा मुंडे यांनी का आत्महत्या केली हे समजू शकणार नाही. आणि म्हणून सर्वात प्रथम आपण हे दोन्ही बाजू समजून घेत असताना पहिली जी बाजू आहे त्या पहिल्या बाजूचा आपण सर्वात पहिल्यांदा विचार करूया. मित्रांनो, डॉक्टर संपदा मुंडे यांनी आत्महत्या करण्यापूर्वी दोन लोकांचे नावं आपल्या हातावर त्यांनी लिहिलं आणि त्यांचे कारण त्या ठिकाणी त्यांनी लिहिली की कशामुळे त्यांनी आत्महत्या करीत आहेत. त्याच्यामध्ये त्यांनी दोन नावं लिहिले. त्याच्यामध्ये एक जो आहे तो police inspector P S I Gopal Madane आणि दुसरा जो आहे तो आहे प्रशांत बनकर की जो त्यांचा घर मालक होता. या दोघांनी चार महिन्यापासून त्यांचे शारीरिक आणि लैंगिक छळ केला आणि त्यामुळे त्या आत्महत्या करत आहेत असं त्यांच्या हातावर लिहिलेलं आढळलं. आणि त्याच्यामुळे काय झालंय की जे पोलीस आहेत ते त्याच अनुषंगाने तपास करत आहेत आणि त्या बाजूनीच त्यांचा तपास सुरू झालेला आहे. आणि ही जी बाजू आहे ह्या बाजूला आपल्या राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत त्यांनी सुद्धा एक प्रकारे तीच बाजू उचलून धरलेली आहे. कारण त्यांनी आपण जर पाहिलं की पण फलटणला त्यांनी ज्यावेळेस दौरा केला दोन तीन दिवसापूर्वी, त्यावेळेस त्या ठिकाणी एक सभा झाली आणि त्या सभेमध्ये राज्याचे मुख्यमंत्री म्हणतायत की आपल्या एका बहिणीने आत्महत्या केलेली आहे आणि त्या बहिणीला आत्महत्या आत्महत्येला प्रवृत्त करणारे जे दोन आरोपी आहेत त्यांना आम्ही पकडलेलं आहे आणि त्यांना आता पोलीस कोठडीसुद्धा मिळालेली आहे. त्याचप्रमाणे त्यांनी ज्यां ज्यांनी याच्यामध्ये जे गुन्हेगार आहेत त्यांना आम्ही सोडणार नाही, त्यांच्यावर कारवाई होणार. त्याचप्रमाणे त्यांनी त्या ठिकाणी त्या सभेमध्ये हा जो एक इशारा दिला होता की ही जी बाजू आहे किंवा एक पहिली जी बाजू आहे की ज्याच्यामध्ये हातावर ज्या लोकांचे नाव आहेत आणि जे कारणं सांगितलेले आहेत तीच मुख्यमंत्र्यांनी ग्राह्य धरलेली आहेत. परंतु त्यावेळी जे आरोप विरोधक करत होते त्या विरोधकांची बात त्यांनी खिल्ली उडवलेली आहे किंवा विरोधक ह्या गोष्टीचं राजकारण करत आहेत असं त्यांचं म्हणणं होतं. आणि त्यांनी दुसरी बाजू आहे ती बाजू मात्र त्यांनी त्या ठिकाणी बोलणं त्याच्यावर टाळलं आणि ती दुसरी बाजूमध्ये जे विरोधकांनी जो आरोप केलेला आहे त्या विरोधकांच्या आरोपाला मात्र त्यांनी उत्तर देणं टाळलं आणि एक प्रकारे त्यांनी त्या ठिकाणी तिथले जे पहिले खासदार होते किंवा त्या ठिकाणचा जो आमदार आहे त्यांच्यावर मात्र त्यांनी बोलणं टाळलं किंवा त्यांना एक प्रकारे त्यांनी त्या ठिकाणी त्यांचं कौतुक केलेलं आहे किंवा ते कशा प्रकारे त्या ठिकाणी फलटणमध्ये विकास करत आहेत, साताऱ्याचा त्यांनी कसा का कायापालट केलेला आहे, अशा प्रकारे एक प्रकारे त्यांनी शाबासकी दिलेली आहे. म्हणजे या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी एक प्रकारे दिशा त्या ठिकाणी दिलेली आहे की काय हे समजत नाही, कारण पोलीस तीच दिशा पकडून सध्या प्र सध्या त्यांचा जो प तपास आहे तो करताना दिसत आहेत. त्या ठिकाणी त्यांनी आज जर तुम्ही बघितलं तर त्यांनी सांगितलं की ते जे काही म मयत ज्या डॉक्टर आहेत त्यांचे आणि जे काही मदने आणि जगताप यांच्यामध्ये गेल्या तीन चार महिन्यापासून जे काही फोन कॉल झाले किंवा जे चॅटिंग आहे ती त्यांनी समोर आणण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यावर ते सांगत आहेत की त्यांच्यामध्ये जे काही बा बोलणं झालं किंवा जे फोन रेकॉर्डिंग झालं किंवा जे काय आहे ते आमच्या हाती लागलेलं आहे आणि त्याच्यामधून त्यांनी एक प्रकारे त्यांच्या जो काही चारित्र्य आहे त्याच्यावर संशय निर्माण करण्याचा प्रयत्न त्याच्यामधून सुरू केलेला आहे. परंतु ही जी गोष्ट आहे ह्याच्यावर त्यांचे जे नातेवाईक आहेत त्यांचं ऑब्जेक्शन आहे. डॉक्टर संपदा मुंडे यांची बहीण असेल किंवा त्यांचे जे नातेवाईक आहेत त्यांचं ह्या गोष्टीला विरोध आहे की आमची जी बहीण आहे ती आत्महत्या करणारी नाही, तिला पुढे जाऊन जे काही पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री आहे ती तिला करायची होती आणि ती एकदम हिमतीची होती, कारण तिने तिच्या दोन वर्षाच्या काळामध्ये उपजिल्हा रुग्णालयामध्ये जे काही काम केलेलं आहे आणि ज्या प्रकारचा तिचा त्या ठिकाणचा जो परफॉर्मन्स आहे तो खूप चांगला राहिलेला आहे आणि त्या एकदम ल लढाई लढवय्या अशा प्रकारची ती होती, त्याच्यामुळे ती आत्महत्या करू शकत नाही असं त्यांचं म्हणणं होतं. परंतु ज्या ज्या प्रकारचा प्र जो तपास सध्या चालू आहे किंवा ज्या प्रकारच्या बातम्या सध्या मीडियामधून बाहेर येत आहेत त्यावरून एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे की हाही जी एक बाजू आहे त्याच बाजूने सध्या तपास सुरू आहे, परंतु जी दुसरी बाजू आहे ती मात्र झाकण्याचा प्रयत्न होतोय का काय अशी शंका लोकांच्या मनामध्ये आहे आणि म्हणून ही दुसरी जी बाजू आहे ती सुद्धा आपण समजावून घेतली पाहिजे. त्या ठिकाणी डॉक्टर संपदा मुंडे यांनी जो ज्या प्रकारे त्या जे उपजिल्हा रुग्णालय जे आहे फलटणचं साताऱ्यामधलं त्याच्यामध्ये दोन वर्षापासून त्या त्या ठिकाणी सेवेमध्ये होत्या आणि ही जी सरकारी नोकरी त्यांची होती आणि त्या ठिकाणी त्यांची जी बदली होती ती पोस्टमॉर्टम डिपार्टमेंटमध्ये होती. आता त्यांना त्या ठिकाणी ती बदली का दिली याच्यावर सुद्धा आता लोकांचा तर्कवितर्क सुरू झालेले आहेत की ती की जिल्हा रुग्णालयामध्ये एवढ्या वेगवेगळ्या पोस्ट असताना सुद्धा त्या ठिकाणी त्यांना त्यांची बदली पोस्टमॉर्टममध्येच का केली ह्याच्यावर सुद्धा आता लोकांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे विचार येत आहेत की त्या गरीब कुटुंबामधल्या होत्या किंवा मागासवर्ग जातीच्या होत्या होत्या किंवा त्यांना त्रास द्यायच्या उद्देशानेच त्या ठिकाणी त्यांची बदली केली असावी, असे वेगवेगळे तर्कवितर्क सुरू झालेले आहेत. परंतु आपल्याला त्याच्यामध्ये न जाता आपल्याला त्यांची त्यांनी त्या ठिकाणी काय काम केलं तर त्याच्यामध्ये त्यांचा जो पत्र आहे, एक चार पानी पत्र त्यांनी आत्महत्या करण्यापूर्वी लिहिलं आणि त्या पत्रामध्ये त्यांनी जो उल्लेख केलेला आहे तो महत्त्वाचा आहे. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की मी हे जे पोस्टमॉर्टमचं काम करत आहे, हे पोस्टमॉर्टमचं काम करत असताना मला एक प्रकारे हॅरेसमेंट केली जाते किंवा चुकीचे रिपोर्ट देण्याबद्दल मला सांगितलं जातं, जे अनफिट आहे त्यांना फिट करण्याचं सा साठी सांगितलं जातं आणि मला एक प्रकारे माझे जे काम आहे ते करण्यापासून रोखलं जात आहे. आणि तशा प्रकारचे त्यांचे जे कंप्लेंट आहेत त्यांनी त्यांचे जे जिल्हा रुग्णालय आहे त्याचे जे प्रमुख आहेत त्यांना त्यांनी पत्र लिहिलं होतं की माझ्या कामामध्ये हस्तक्षेप होत आहे. त्याचप्रमाणे त्यांचं म्हणणं होतं की जे पोलीस या ठिकाणी येतात आणि जे काही पोस्टमॉर्टम रिपोर्ट मागतात किंवा जे काही मेडिकल रिपोर्ट मागतात त्याच्यामध्ये सुद्धा ते वेगवेगळ्या प्रकारे माझ्यावर दबाव आणतात, मला दमदाटी करतात आणि मला सांगतात की तुम्ही अशा अशा प्रकारे आम्हाला लिहून द्या आणि त्या आम्हाला मला मुक्तपणाने किंवा मा मी डॉक्टर आहे, मला माहिती आहे की काय करायला पाहिजे, परंतु ते मला करू दिलं जात नाही. अशा प्रकारचे त्यांनी पोलीस जे अधीक्षक आहेत त्यांना पण त्यांनी तक्रार केली होती. म्हणजे दोन्ही जे पोलीस डिपार्टमेंटचे हेड आहेत आणि जे रुग्णालयाचे हेड आहेत तर दोन्हींना त्यांनी एक प पत्रव्यवहार केला होता, परंतु दोन्हीचाही त्यांना योग्य रिस्पॉन्स मिळाला नाही आणि कामामध्ये त्यांची जी हॅरेसमेंट होती ती चालूच राहिली होती. आणि त्यामुळे त्यांचं म्हणणं होतं की जे माजी खासदार आहेत, तर माजी खासदारांचे जे दोन पी ए आहेत त्या दोन पी एनी आणि खासदारांनी सुद्धा फोनवर मला बोलून अनेक वेळा जो रिपोर्ट आहे, मेडिकल रिपोर्ट आहेत किंवा पोस्टमॉर्टम रिपोर्ट आहेत ते बदलण्यासाठी त्यांनी मला धमकावण्याचा प्रयत्न किंवा केला किंवा त्यांनी मला दबाव आणण्याचा प्रयत्न केला, अशा प्रकारची तक्रार त्यांची त्या ठिकाणी होती. आणि म्हणून विरोधक जे म्हणतायत की त्याच्या ही जी नोट आहे, जे चार पानी जे पत्र आहे ते सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे जे हातावर लिहिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ज्यांची नावं आहेत त्याच्यामध्ये जो खासदाराचं नाव आहे किंवा जे आमदाराचं नाव आहे किंवा जो उल्लेख आहे, नाव म्हणण्यापेक्षा ज्यांचा उल्लेख त्याच्यामध्ये आहे किंवा जे दोन पी ए त्यांचा उल्लेख त्याच्यामध्ये आहे, त्या सर्व लोकांची चौकशी झाली पाहिजे किंवा त्यांनासुद्धा त्याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन केलं पाहिजे किंवा त्या त्या ज्या अधीक्षक असतील किंवा पोलीस अधीक्षक असतील किंवा जिल्ह्याचे जे रुग्णालयाचे प्रमुख असतील की ज्यांच्याशी त्यांनी व्यव पत्रव्यवहार केला होता, त्या लोकांनी त्यांना का त्यांची बाजू ऐकली नाही, ती सुद्धा बाजू समोर आली पाहिजे. आणि अशा प्रकारे त्यांनी त्या ठिकाणी सुद्धा हे सांगितलेलं आहे की ह्या सर्व गोष्टींमुळं त्यांना आत्महत्येला प्रवृत्त व्हावं लागलेलं आहे. त्याच्यामुळं हे जे चार पाणी पत्र आहे त्या पत्रामध्ये ज्यांचा ज्यांचा उल्लेख आहे त्या सर्वांची पण चौकशी झाली पाहिजे आणि ते योग्यच आहे. आणि म्हणून ह्या ज्या दोन्ही बाजू आहेत ह्या आता आपण जर समजावून घेतल्या तर एक गोष्ट स्पष्टपणाने समजते की ह्या दोन्ही गोष्टींमध्ये ला प्रवृत्त झाल्यामुळं त्यांनी शेवटचं पाऊल म्हणून त्या ठिकाणी त्यांनी आत्महत्या केली असं धरलं जात आहे. परंतु ते जे नातेवाईक आहेत डॉक्टर संपदा मुंडे हे मात्र ते मान्य करायला तयार नाहीत. त्यांचं म्हणणं आहे की ही आमची जी मुलगी आहे ती आत्महत्या करणाऱ्यापैकी नाही, तिला पोस्ट ग्रॅज्युएशन करायचं होतं, तिला डिग्र्या करायच्या होत्या आणि दोन तीन दिवसापूर्वी ती ज्या प्रकारचं बोलणं तिचं आमच्याशी झालेलं होतं त्यावरून ते आत्महत्या करण्यासारखी कुठल्याही प्रकारचे विचार तिच्या मनामध्ये नव्हते आणि एकाएकी ही आत्महत्या झालेली आहे. किंवा जर तिने आत्महत्या केली असेल, हॉटेलमध्ये जर तिने आत्महत्या केली असेल तर त्या ठिकाणी जे नियम आहेत, सरकारी नियम आहेत त्याच्याप्रमाणे जोपर्यंत आम्ही त्या ठिकाणी जात नाही तोपर्यंत पोलिसांनी त्या ठिकाणी ते तिचं शरीर किंवा तिची जी डेड बॉडी होती ती त्या ठिकाणून ते का घेऊ घालवली आणि आम्हाला डायरेक्ट त्यांनी दवाखान्यामध्येच ती बॉडी दाखवली, हे त्यांनी का केलं? त्याच्यामुळं पोलीस तर काही ना काही त्याच्यामध्ये लपवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्याच्यामुळे त्यांचा जो आरोप आहे तो पोलिसांवर आहे. त्यामुळे त्यांचं म्हणणं आहे की ह्याची जी इन्व्हेस्टिगेशन आहे ते पोलिसांकडे न देता किंवा त्या त्या ठिकाणी एक एस आय टी नेमली जावी की ज्याचे मुख्य हेड हे हायकोर्टाचे जज आणि त्याच्यामध्ये ज्या महिला I P S आहेत त्यांना त्याचा त्याच्यामध्ये समावेश करावा आणि एक मुक्त आणि पारदर्शी निव जी चौकशी आहे ती होणं आवश्यक आहे. जोपर्यंत अशा प्रकारची चौकशी होणार नाही तोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही. त्याचप्रमाणे जे त्यांचे जे गाव ग्रामस्थ आहेत किंवा जे गावकरी आहेत किंवा जे नातेवाईक आहेत त्यांनी आज तुम्ही जर बघितलं असेल तर रास्ता रोको करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांचंसुद्धा म्हणणं आहे की आमच्या बहिणीला न्याय मिळाला पाहिजे आणि हा जो न्यायाची लढाई आहे ही आता सुरू झालेली आहे. परंतु ज्या प्रकारचे लोक त्याच्यामध्ये आहेत किंवा राजकीय पुढारी त्याच्यामध्ये आहेत किंवा ज्या प्रकारचे पोलीस डिपार्टमेंटचे लोक त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत त्याच्यामुळं ही जी चौकशी आहे ती निष्पक्षपातीपणाने किंवा योग्य प्रकारे होईल की नाही याच्यावर शंका लोकांच्या मनामध्ये आहे. कारण त्यांनी फक्त एकच जो धागा आहे, जे हातावर जे दोन नावं आहेत त्यांनाच त्यांनी आरोपी केलेला आहे, त्यांनाच त्यांनी पकडून त्या ठिकाणी जेलमध्ये नेलेलं आहे. परंतु जे बाकीचे लोक आहेत ज्यांचा उल्लेख त्या चार पाणी पत्रामध्ये आहे त्याच्यावर मात्र कोणती कारवाई होताना दिसत नाही, आजपर्यंत तरी झालेली नाही. परंतु लोक लोकांचा दबाव बनल्यानंतर त्याच्यावर होते की नाही ते पुढे येणारा काळ ठरवेल. परंतु सध्याच्या परिस्थितीनुसार मात्र एक गोष्ट समजते आहे की राजकीय स जे आपल्या देशामध्ये सिस्टीम आहे आणि आपल्या देशामध्ये जे सरकारी सिस्टीम आहे त्या त्यांच्या मा मध्ये मात्र क्लॅश दिसत आहे किंवा एकमेकांना क्रॉस करायचा प्रयत्न होतो का काय असं वाटत आहे. कारण तुम्ही बघितलं असेल तर दोन हजार एकोणीसमध्ये तुम्ही बघ पाहिलं असेल किंवा लक्षात असेल तर दोन हजार एकोणीसमध्ये जे आपल्या मुंबईमध्ये जे नायर हॉस्पिटल आहे तिथले एक डॉक्टर पायल तडवी यांनीसुद्धा आत्महत्या केली होती. तिथे छळाला कंटाळून कामाला कामाच्या त्रासामुळं किंवा हॅरेसमेंटमुळं त्यांनीसुद्धा आत्महत्या केली होती. आणि आता ही डॉक्टर संपदा मुंडे यांनीसुद्धा अशाच प्रकारे आत्महत्या केलेली आहे. आणि म्हणून गरीब घरातून आलेल्या मुली कष्टाने, मेहनतीने, स्वतःच्या बुद्धीवर आणि स्वतःच्या हिमतीवर ज्यावेळेस त्या इतक्या मोठ्या पदापर्यंत पोहोचतात त्यावेळेस जर त्यांच्यावर अशा प्रकारे आत्महत्या करण्याची जर वेळ येणार असेल तर निश्चितपणाने आपले जे सिस्टीम आहे त्या सिस्टीमचं हे फेल्युअर आहे. आणि म्हणून एक प्रकारे जे विरोधक म्हणतायत की हे इन्स्टिट्यूशनल किलिंग आहे किंवा एक प्रकारे संस्थात्मक हा ही हत्या आहे की ज्या प्रकारचा न्याय त्यांना मिळणं आवश्यक आहे तो मिळाला जात नाही आणि म्हणून त्यांना आत्महत्यासाठी प्रवृत्त व्हावं लागतं. ही जी परिस्थिती आहे ही देशासाठी, राज्यासाठी ही चांगली नाही. ह्याच्यामध्ये निश्चितपणाने बदल होणं हे महत्त्वाचं आहे किंवा काळाची गरज आहे. आणि म्हणून ह्याच्यामध्ये बदल होतो की नाही हे पुढे येणाऱ्या दिवसामध्ये समजणार आहे. परंतु नातेवाईकांचं जोपर्यंत समाधान होत नाही किंवा त्यांचे जे प्रश्न आहेत, मागण्या आहेत त्या जोपर्यंत पूर्ण होणार नाही किंवा एकाच बाजूने जर फक्त प जर हा तपास सुरू राहिला तर जी दुसरी बाजू आहे ती सुद्धा लोकांपुढे येणार नाही. ती दुसरी बाजू जो आहे त्याच्या त्याचासुद्धा जर ह्याच्यामध्ये काय संबंध असेल तर तो सुद्धा पाहणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. आणि म्हणून बघूया का कशा प्रकारे या तपास सुरू होतो आहे आणि शेवटी डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय मिळतो की नाही हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि जे काय तुमचं मत असेल तुम्ही सांगू शकता. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.